नमस्कार मैत्रिणींनो, चला तर ना आज मी ना कामावरनं यायच्या तयारीमध्ये होती आणि लिफ्टसाठी वेट करत होती. तितक्यात बघितलं समोर ना बाल्कनीमधून ना मस्त व्ह्यू झाला होता. आकाश कसा मस्त गुलाबी गुलाबी झालं आहे ना, तर मला असं वाटलं की शूट करावं थोडंसं, म्हणून मी थो ते शूट करत असतानाच माझी लिफ्ट आलेली आणि मी हे व्ह्यू हे करत होती, शूट करत होती पंचवीसाव्या माळ्यावरनं. तर इथे माझी लिफ्ट आलेली आहे आणि मी आता घरी येण्यासाठी निघालेली आहे. तर इथे कांदिवलीला तुम्हाला बऱ्याच जण जे कांदिवलीवरनं बघतायत ना त्यांना माहिती असेल हा स्काय सिटी मॉल आहे आणि इतका मस्त त्याला सजावट केली होती ना, आता दिवाळी आहे ना त्यामुळे खूप छान त्याची सजावट केलेली होती. तर ते पण मी थोडंसं येता येता शूट करून घेतलेलं आहे. येताना मच्छी घेऊन आलेली आहे आणि आता मच्छीमध्ये आणलेले आहे सुरमई, सुरमई आणलेले पीसेस करून आणले आणि बोंबील. ही पहिला साफ वगैरे करून घेते आणि मग पुढची प्रोसेस करायला घेते. तर मी इथे मीरा रोडला उतरल्याच्या नंतर ना म्हणजे माझ्या बिल्डिंगच्या पाठीमागच्याच मेन हायवेलाच माझा स्टॉप आहे. तिथे उतरल्याच्या नंतर ना कॉर्नरला एक मच्छीवाल्या मावशी बसतात ना, तर त्यांच्याकडे हलवा, पापलेट, सुरमई होती दोन तीन आणि सॉरी तीन होत्या आणि बोंबील मांदेली वगैरे होत्या. त्यातले ना मी एक सुरमई घेतलेली आहे. ती सुरमई मी म्हणजे हाताएवढी असेल, माझ्या हाताएवढी, ती दीडशेला घेतलेली आहे आणि बोंबील घेतलेली आहे पन्नास रुपयाचे. तर इथे ना मी अर्धे काढून ठेवणार आहे, बुधवारला वगैरे होऊन जातील. आणि त्याच्यानंतर मी इथे थोडेसेच आता संध्याकाळचा टायमिंग आहे ना, तर मी थोडंसंच फक्त कालवणासाठी आणि फ्रायसाठी, फ्राय नाही सॉरी फ्राय नाही करणार आहे, बोंबीलचं असं थपथपीत बनवतात ना तिखट, बोंबीलचं तिखट, ते बनवण्यासाठी मी फक्त तेवढीच मच्छी साफ केलेली आहे, धुवून वगैरे घेतले, त्याच्यापुरतीच ठेवलेली आहे. आणि इथे ना मिरची आणि धणे भिजत घातलेले आहेत, टोमॅटो शिजत घातलेले आहे, भात बनवायला टाकलेला आहे. आणि इथे नारळ बघा एवढाच आहे ओला नारळ, तर मला तेवढा तो ना कालवणाला पुरणार नाही, म्हणून मी काय केलं की माझ्याकडे नारळाच्या वाट्या आहेतच, पण ना किसलेलं माझं तेवढंच होतं, तर ते पुरलं नसतं, म्हणून मी ना वाट्या फ्रीजमध्ये फोडून ठेवलेल्या होत्या ना, तर त्यातलं मी एक वाटी काढली आणि थोडंसंच किसून घेतलं. आता मला तेवढा टाईम नव्हता सगळं नारळ किसून घ्यायला, तर मी नंतर ते आरामात जेव्हा मला टाईम असेल ना तेव्हा मी सगळं त्या दोन तीन वाट्या आहेत त्या सगळ्या मी किसून वगैरे ठेवेन. आता मी फक्त एवढंच घेतलेलं आहे, जेवढं मला कालवण बनवायचं आहे ना त्याच्यापुरतीच मी नारळ किसून घेतलेला आहे. ते इथे मस्तपैकी माझं वाटणासाठी मी हे भिजत घातलेलं धणे आणि मिरच्या आहेत ना छान भिजले होते, ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. जो अगोदरचा ओला नारळ आहे ना तो पहिला वा वापरून घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसंच म्हणजे डाळीपुरती वगैरे होईल ना एवढं मी परत त्या डब्यात भरून ठेवलेलं आणि बाकीचं परत मी सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे.
तर इथे मी थोडंसं एक म्हणजे एक इंच असं अद्रक घेतलेलं आहे, ते मी साफ करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर लसूणच्या पाकळ्या आहेत ना, त्यातल्या मी पाच सहा अशा लसणाच्या पाकळ्या घेणार आहे. त्याच्या अगोदर ना मी नारळ असं समोर पडलं होतं ना, जे खवून घेतलेलं आहे ते मी परत जागेवरती ठेवलं, नाही तर प्लॅटफॉर्मवरती पूर्ण परत पसारा झाला म्हणजे पसारा दिसत होता ना, म्हणून ते पहिला नारळाची वाटी मी फ्रीजमध्ये ठेवलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी दोन चार पाकळ्या लसणाच्या पाहिजे होत्या मला, त्या सोलून घेतलेल्या आहेत आणि मी मिक्सर वगैरे वाटण्यासाठी इथे करून घेते आहे. इथे तुम्हाला दाखवलं मी की अद्रक पण एवढा एवढा एक इंचाचा घेतलेला आहे. आणि इथे लसूण वगैरे सोलून झाल्याच्या नंतर परत प्लॅटफॉर्म एकदा मी हात मारून घेतलेला आहे. आणि तोपर्यंत माझे टोमॅटो शिजत आहेत, भात होत आहे, माझं हे एवढं काम झालेलं आहे. म्हणजे कसं असतं ना, एकात दुसरं काम करायचं कसं ते फक्त आपल्यालाच माहिती असतं की आता एक काम चालू आहे तर त्याच्यात दुसरं काम आपल्याला कसं निपटवायचं आहे ना, ते आपल्याला सगळ्यांनाच माहिती असतं. तर माझं हे एवढं हे होई होईपर्यंत सगळे वाटणाची वगैरे तयारी झालेली आहे. इथे टोमॅटो माझं थंड होतील तोपर्यंत मी ना इथे मिक्सरचं अजून मला मिक्सर पण म्हणजे वाटण वगैरे काढायचं आहे, तोपर्यंत मी एका साईडला ना बोंबलाचं मला ते तिखट बनवायचं होतं ना, त्याची पण तयारी करून ठेवलेली आहे. आणि माझं मस्तपैकी वाटण वगैरे मी वाटून घेतलेलं आहे. म्हणजे टाईम आता मी उशीर झाला आहे ना मला यायला, काय होतं ह्या टायमाला जेव्हा सीझन असतं ना तेव्हा मोस्ट ऑफ ना क्लायंट लोकांना आरामात दुपारचे वगैरेच ब बोलवतात मला, मग मला ना घरी यायला परत खूप उशीर होतो. त्यासाठी ना टाईम कुठे वेस्ट न करताना एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक अशी मी कामं करतच असते. तर इथे बघा मी मस्तपैकी ना फक्त लसूण आणि थोडासाच कांदा मी फोडणीला घातलेला आहे. आणि जो वाटण होतं ना ते वाटण मी आणि मी तिखट आणि हळद हळद घातलेली आहे फोडणीला व्यवस्थित, पण तिखट पावडर आहे ना मिरची पावडर ती थोडीशीच घातलेली आहे, कारण का मी वाटणामध्ये काश्मीरी मिरची आणि तिखट मिरचीसुद्धा घेतलेली होती. तर इथे वाटण पण मी चांगलं मस्तपैकी परतून घेतलेलं आहे तेलामध्ये. आणि त्याच्यानंतर हे जेवढं पाणी लागणार आहे ना मला कालवणासाठी तेवढं पाणी घालून मी याच्यामध्ये मग मी मच्छीचे पीसेस, सुरमईचे पीसेस आहेत ना ते चार आमच्या चौघांसाठीच फक्त घातलेले आहेत. तर इथे मस्तपैकी ते मीठ वगैरे घातलेलं आहे कालवणाला आणि चांगलं एकदा परतून ढवळून घेतलेलं आहे. हळू ढवळलेलं आहे कारण की मच्छी अजून पूर्ण ती आकसलेली नाही, म्हणजे शिजलेली नाही ना, तर विस्कटू शकते खूप जोरजोरात हलवलं तर. तर त्यासाठी बघा तर माझं इथे कालवण पण एका साईडला घातलेलं आहे. आणि मी तुम्हाला बोलली ना की मी इथे बोंबलाचं तिखट बनवायचं म्हणून एका साईडला त्याची तयारी केली. तर इथे मी ना तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत होती की बोंबल बोंबील जे आहेत ना ते कट करून घेतलेले आहेत छोटे छोटे पीसेसमध्ये. त्याच्यामध्ये मी तिखट, हळद, कोकम, मिरची, लसूण, चवीप्रमाणे मीठ आणि कच्चंच तेल घातलेलं आहे. ते चांगलं पहिला ना कालवून घ्यायचं असतं, चांगलं बोंबलाला लावून घ्यायचं असतं आणि नंतर मग त्याच्यामध्ये पाणी टाकून ते शिजायला ठेवायचं असतं. तरी पण मी ह्याच्यामध्ये थोडंसं जास्त पाणी घातलं. मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करते पण ते दिसलंच नाही ॲक्च्युली. ते काय माझं हे खूप वरती होतं फोन, मोबाईल आणि ते मला दाखवता म्हणजे बरोबर दाखवता आलं नाही. तर त्याच्यामध्ये ना ते पाणी मला तरी पण मी पाणी जास्त घातलेलं आहे. माझी आई वगैरे जेव्हा बनवायची ना त्यामध्ये एकदम थोडंसं पाणी घालायची आणि तिचं हे ना फेवरेट होतं. म्हणजे बोंबील वगैरे कालवण किंवा बोंबलाची फ्राय वगैरे तशी खायची नाही, तेवढं ती ही आवडीने खायची अशी. तर हे ना माझ्या मिस्टरांना पण खूप आवडतं, म्हणून मी त्याच्यासाठी बनवते. मी बोंबील वगैरे तर खातच नाही. तर ते मी पण आता गॅसवर ठेवलं आणि ते मला अजून खोबरंमध्ये ना तेल लावायचं माझं बाकी होतं, तर मी तेल लावलंच नाही त्याला. चांगलं म्हणजे खोबरं आता चांगलं व्यवस्थित सुकलं होतं. ते फंगस परत पकडायच्या अगोदर मला तेल कुठल्याही परिस्थितीमध्ये तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे बघा माझं मी ते टेस्ट पण करून बघितलेली आहे की माझं मीठ वगैरे बरोबर झालं ना कालवणामध्ये, तर एकदम परफेक्ट होतं आणि कालवण पण छान झालं होतं. शेवटी मी याच्यामध्ये कोकम घातलेला आहे. एक पाच मिनटाच्या नंतर मी याच्यामध्ये मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे आणि पाच मिनटं परत कड काढून घेतलेला आहे. त्याला चांगलं व्यवस्थित स्लो गॅसवरती ठेवून नंतर मी पाच मिनटं त्याला उकळी येऊ देणार आहे. तर इथे कोथिंबीर मी चिरून घेते, म्हणजे दोन्ही पण ते बोंबलाचं तिखट बनवते त्याच्यामध्ये पण घालणार आहे थोडंसं आणि ह्याच्यामध्ये पण घालणार आहे. आपला सुरमईचा रस्सा आहे ना, माझा फायनली सुरमईचा रस्सा झालेला आहे. आणि आता गॅस बंद केल्याच्यानंतर परत एकदा मी कोथिंबीर घातलेली आहे. आधी पण घातलेली होती, आता पण घातलेली आहे. आणि हे बघा एवढा तरी पण ह्याच्यामध्ये बोंबलाच्या कालवणामध्ये एवढा रस्सा ठेवलेला आहे. म्हणजे अजून त्याला सुकवलं असतं तर अजून छान लागतं ते. म्हणजे तुम्ही एवढं जरी केलं ना तर त्यामध्ये टोपभर भात खाऊ शकतात ना, इतकं छान मस्त ते तिखट आणि आंबट होतं, मस्त कालवण होतं ते बोंबलाचं तिखट. तर इथे बघा, इथे मस्तपैकी मला जेवढा रस्सा पाहिजे आहे ना तेवढाच रस्सा मी सुरमईसाठी बनवून घेतलेला आहे. आणि ते बोंबलाचं तिखट पण माझं झालेलं आहे छानपैकी, मस्त शिजलेलं आहे आणि छान झालं होतं. त्याच्यानंतर आमचं जेवण पूर्ण झालेलं आहे. म्हणजे चपात्या वगैरे संध्याकाळी जर मला उशीर झाला तर मी चपाती वगैरे बनवत बसत नाही. मस्तपैकी इथे सुरमईचं कालवण, बोंबलाचं तिखट आणि भात बनवलेला आहे. तर या सगळ्यांनी जेवण करायला मस्त माझा आजचा ताट असाच बनवलेला आहे, चपाती वगैरे काय नाही आहे. त्याच्यानंतर जेवण झाल्याच्यानंतर सगळं किचन वगैरे क्लीन केलं आणि मी बसली होती. माझे सुके खोबरे आहेत ना ते तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल तुम्ही की त्याला मी कसं साफ केलेलं आहे. आता ते मस्तपैकी एक रात्र त्याला घात घालवलेलं आहे, फॅनवरती सुकवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता मी खोबरेल तेल आहे हे माझ्याकडे, ते मी खोबरेल तेल सगळ्या पूर्ण वाट्यांना लावून घेते आणि परत एक रात्र ठेवून मग दुसऱ्या दिवशी मी हे बंद करून ठेवून देणार, म्हणजे पिशवीत वगैरे भरून ठेवून देणार आहे. तर इथे मी ना मितूशी आणि मनोहरशी गप्पा मारत मारत माझं एवढं काम करून घेते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण परत भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. उद्याचा नवीन ब्लॉग जो येईल ना तेव्हा परत भेटूया. तोपर्यंत बाय.